सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राची अर्थव्यवस्थेतली महत्त्वाची भूमिका जाणून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या क्षेत्रासाठी व्यापक उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
भारताच्या विकासाच्या वाटचालीत कृषी, गुंतवणूक आणि निर्यातीच्या जोडीनं महत्त्वाचं क्षेत्र म्हणून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना बळकटी देण्यासाठी नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. क्षमतावृद्धी आणि बाजारपेठेसाठी वित्तीय सहाय्यापासून खरेदी धोरणांचा यामध्ये समावेश आहे. उद्यम नोंदणी पोर्टल आणि मध्यम आणि सूक्ष्म उद्योगांसाठी सार्वजनिक खरेदी धोरणामुळे उद्योजकतेची जोपासना होणार असून रोजगाराला चालना मिळणार आहे. एम एस एम ई क्षेत्र रोजगार, उत्पादन आणि निर्यातीत मोठं योगदान देत असून भारताच्या आर्थिक विकासात मोठं सहाय्य देत आहे. व्यवसाय विस्तार आणि कार्यक्षमता उंचावण्यासाठी एम एस एम ई उद्योगांच्या वर्गीकरणासाठीची गुंतवणुकीची मर्यादा अडीच पटीनं तर उलाढालीची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी पतहमी कवच पाच कोटींवरून दहा कोटी रुपये करण्यात आलं आहे. सूक्ष्म उद्योगांसाठी नवी क्रेडिट कार्ड योजना आणण्यात आली आहे. स्टार्टअपना अधिक सहाय्य पुरवण्याच्या दृष्टीनं दहा हजार कोटी रुपयांचा नवा फंड स्थापन करण्यात आला आहे. महिला आणि अनुसूचित जाती जमातींमधल्या प्रथमच उद्योगपती बनणाऱ्या पाच लाख व्यक्तींसाठी पाच वर्षात दोन कोटी रुपयांचं मुदत कर्ज देण्याची योजना आहे. क्षेत्रनिहाय उपक्रमांमुळे पादत्राणं, चामड्याच्या वस्तू आणि खेळणी उत्पादन क्षेत्रात उत्पादकता वाढणार आहे.